नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh vgaikwad स्वागत करतो आपले शेतीविषयक YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चालू हंगामामध्ये कांद्याचे रोप टाकलेले असेल किंवा टाकणार असाल तर कांदा रोप टाकल्यानंतर 8 ते 9 दिवसांमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अनावश्यक तणांची उगवण होत असते. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला गोल आणि टर्गाचा एक स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून या तणांपासून आपल्याला नियंत्रण मिळवता येईल. त्याचे प्रमाण आपल्याला
गोल प्रतिपंपासाठी 7 मिली, त्याचबरोबर टर्गा प्रतिपंपासाठी 10 मिली घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये झिंक किंवा कराटे घ्यावे, जेणेकरून तणनाशकाचा आपल्या कांदा रोपाला झटका बसणार नाही.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही स्प्रे घेतला तर तुम्हाला निश्चितच अनावश्यक तणांपासून चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी नियंत्रण मिळवता येईल. तर परंतु शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा जर आपल्याला चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपली जमीन ओली असणे गरजेचे आहे, कारण की जर जमीन ओली असेल तर आणि तरच तणनाशकाचा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट मिळू शकतो. मित्रांनो, अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.